नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो भुरकवडीच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आले ते भाग एकमध्ये आपण पाहिलेच, परंतु अजून नवीन नंदी या मैदानात दाखल होत आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. विजन काय म्हणताय, आज कोणती बैल आणलीत कसं काय?
आज ही अं, संतोष तोडकराची दोन गुरूंचाही
गुरु आणि साई आलेत मित्रांनो.
बाबाचा पाखरी बी आहे.
बरं बरं, पाखऱ्या पण आलाय, आत्ताच जस्ट बघितलं.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
कुमटे.
बरं, आज कोणतं बैल आणलं काय?
आज अं, लाडकी आणलाय ब्रह्मापर्यंत.
मित्रांनो, ब्रह्मा पैलवान यांचा लाडक्या सुद्धा दाखल झाला बघा या भुरकवडीच्या मैदानामध्ये. कसं नियोजन असणार लाडक्याचं काय?
नकऱ्या नकऱ्या चौऱ्याहत्तर.
बरं बरं, म्हणजे तुमच्या जवळचंच पायर आहे.
हा, जवळ.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय आपलं?
कॉलगुडे.
बरं, गाव कोणतं?
राजगड वेल्ला.
आज कोणतं बैल आणलंय काय?
हा, रुद्रा.
रुद्र आला मित्रांनो, राजगडचं ना?
हा, राज बुलढाणा.
बरं बरं, बुलढाणा लांबून आलाय आज. पायरा वगैरे कसं काय नियोजन काय?
पायरा आहे, आपली घरचीच गाडी.
घरची गाडी पळणार आहे. तो पलीकडचं तुमचंच आहे का?
हा, तो पण आपलं.
बरं, नाव काय तिचं? नाव काय बैलाचं ते? अजून नाव सांगा फक्त बस. काय मार्थंड पण आलाय, त्यांच्याच घरचा बैल आहे मित्रांनो. आणि आज ही जोडी पळताना दिसणार आहे आपल्याला. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चाल हो, शेवाळ्याबांचा पाखऱ्या सुद्धा दाखल झालाय बघा या भुरकवडीच्या मैदानामध्ये. आणि आज पाखऱ्या आणि पाखऱ्याची जोडी पळणार आहे, दहेगावचा पाखऱ्या आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्या.
नमस्कार.
नाव काय आपलं?
प्रशांत बाळासाहेब मेमाने.
गाव कोणतं?
काळेवाडी थेरगाव.
बरं, आज कोणता बैल आणलाय काय?
चेंडू.
चेंडू आला मित्रांनो थेरगावकरांचा. आज पहिल्यांदाच या भागात आलाय का?
हा, नाही नाही येतोय कंटिन्यू.
बरं बरं बरं, हे जे कोणत्या खांदी पळतो हा?
उजव्या खांदी.
उजव्या खांदी पळतो.
उजव्या खांदी आतनं बाहेर.
बरं बरं, पायरा कोण असणार आहे आज?
इंद्रा.
इंद्रा कुठलं?
मुळशीचा.
मुळशीचाच. बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. इंद्रा पण आला बघा मुळशीकरांचा. आणि आज इंद्रा आणि कुठला बैल म्हटलं आता गेलं?
चेंडू.
चेंडू पळणार आहे. इंद्रा आणि चेंडू पळताना दिसणार आहेत आज. कोणत्या खांदी पळतो हा?
दोन्ही खांदी बैल.
दोन्ही खांदी पळतो. अरे वा.
भोरमध्ये वेताळबा केसरीला एक नंबरचा मानकरी चित्रे आणि इंद्रा.
बर बर बर.
आणि त्याच्या आधी पण एक सात तारखेला मैदान झालं बोलावल्याचं मैदान, तिथं पण तीन नंबरचा मानकरी.
जोडी पहिल्यांदाच पळणार आहे आज?
हा, ही जोडी पहिल्यांदा नाही, दुसऱ्यांदा पळणार आहे, कारण की सेमीला आम्ही एकदा देवबाकासूर सोबत सेमीला मार खालता थोडक्यात, आणि त्यानंतर मग आत्ता जोडी आमची पळणारच आज.
पहिल्यांदाच, दुसऱ्यांदा. बर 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 बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. निमगावकरांचा सावकार सुद्धा दाखल झाला बघा या भुरकवडीच्या मैदानामध्ये. दादा, कसं नियोजन असणार आहे कुणासोबत आहे?
नियोजन चांगलं. ते मामांना माहिती.
बर बर, च चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
चांगलं नियोजन.
कोळेवाडीकरांचा सुंदर सुद्धा आला बघा या भुरकवडीच्या मैदानामध्ये. संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका म्हणजे दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा दाखल झाला बघा या भुरकवडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा आलाय बघा या भुरकवडीच्या मैदानामध्ये.
नाव काय आपलं?
आबा नांगरे, पारवडी,
गाव कोणतं? बरं, आज कोणती बैल आणलीत काय?
सोन्या वजीर.
मित्रांनो, अ, पारवडीचा सोने आणि वजीर सुद्धा दाखल झालेत बघा या बोरकवडीच्या मैदानामध्ये. कसं नियोजन असणार आहे काय आज, पायरा वगैरे?
हा, दोन्हीच आहे, घरची गाडी.
या घरची गाडी पळणार आहे आज. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
बरेच दिवसानंतर मैदानात दिसलंय.
आलंय पावसामुळे.
बर बर बर. मित्रांनो, मार्तंड बैलाचे मालक आपल्याला भेटलेले आहेत. आज कोणाला घेऊन आलात, कसं काय?
मारतण.
मित्रांनो, मार्तंड आलेला आहे. अं, मला वाटतं बरं, किती दिवसाचा गॅप दिलाय साधारणतः?
आता अठरा तारखेला बावड्यातच पळेल, तिथं राहिलेला फायनलला, त्याच्या आजच आणलाय.
बर बर बर. आज कोणासोबत नियोजन असणार आहे काय?
शंभू आहे रावेत मुळशी.
बर बर. कशी तयारी कशी सुरू आहे पेडगावची?
आहे आता बघू आजची गाडी कशी पळते त्याच्या.
बर बर बर. पहिल्यांदा जोडी पळणार आहे?
हा, त्या दिवशी तीच गाडी राहिलेली बावड्यात.
बर बर, म्हणजे गुलालातली जोडी आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
नमस्कार.
अं, नाव काय आपलं?
अ, विशाल कडाळे.
बरं, आज अं, कसं नियोजन आहे सर्जेचं, कसं काय?
सरजेचं नियोजन आज अ, विजय मदने नातेपुते यांचा सरदार आहे.
बर, चांगला पायरा आहे आज.
हो.
आणि दोन्ही पण मला वाटते सारखी दिसणारी बैल आहेत.
हो, दोन्ही एकसारखेच आहेत.
बरं बरं,
शिडाला शिड लागन, गाडी बी चांगली पळत.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, वडकीकरांचा हिंद केसरी बैजा सुद्धा दाखल झालाय बघा या बोरकवडीच्या मैदानामध्ये. काय म्हणताय आज, अं, कसं नियोजन आहे बैजाचं, कसं काय?
काही नाही, ड्रायव्हरने केलं नियोजन.
बर बर बर
संभाजीनगरचा डॉन म्हणून.
बर बर. छत्रपती संभाजीनगरचा डॉन आणि बैजा पाळणार आहे मित्रांनो. बैजाची तब्येत अं, ज- आता म्हणजे वाढली आता चांगला, म्हणजे अं, हां हां व्यवस्थित झालाय.
हा, आजार होता ना जरा, आता जरा व्यवस्थित झालाय. त्यामुळे
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आज काय अपेक्षा राहतील जोडीकडून?
काय गुलाल झाला, बाद झाला आम्हाला.
बर, पेडगावची काय तयारी सुरू झालाय पायरा?
हा, हाय झाले.
अरे वा, चालतंय, चला शुभेच्छा. मित्रांनो, चिक्या सुद्धा दाखल झालाय बघा या बोरकवडीच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज अं, चिक्याला घेऊन आलात, कसं नियोजन वगैरे काय असणार आहे?
हा, नियोजन चांगलं आहे.
कुणासोबत आहे?
अं, गाडी पाहिजे नाही ना आता लखन.
लखन सोबत पळणार आहे मित्रांनो. चित अं, चिक्या आणि लखन पळणार आहेत. शुभेच्छा दादा तुम्हाला. काय अपेक्षा राहतील जोडीकडून?
नाही पैसे बोलत राहू.
बर बर, चला. बोला सुद्धा आलाय बघा या बोरकवडीच्या मैदानामध्ये. अं, कुठलं गावचं आहे बैल? बरं बरं बरं. बाबा, नाव काय आपलं?
नमस्कार. मधुकर हक्के,
बर, गाव कोणतं?
कळंबोली,
कळंबोली, तालुका जिल्हा माळशिरस वरून आहे.
माळशिरस तालुका.
कोणता बैल आणलाय आज?
सुंदर आणला.
सुंदर आलाय मित्रांनो या बोरकवडीच्या मैदानामध्ये. चालतंय बाबा, किती वर्ष आहे, किती वर्षाचा आहात तुम्ही?
जवळजवळ तीन चार वर्ष झालं चालू आहे.
तुम तुमचं वय किती?
हा, माझं वय आता साठ पदर आहे.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.